नमस्कार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना राजकीय दिवाळखोर लागली अशीच गुणरत्न सदावर्ते यांनी ठाकरे बंधूवर ही टीका केली आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज.
राज ठाकरेचे विधानसभा लोकसभेत कोणी नाही, फक्त गल्लीतील पोरं अशी देखील टीका करण्यात आली आहे.
राज ठाकरेचं कोणी आहे का?
गुणरत्न सदावर्ते स्वतः काय म्हटलं, पूर्ण व्हिडिओ बघूया.
म्हणजे तुम्हाला सांगतो, बियाला कोणी लोकसभेत आहे का त्यांच्या पक्षाचं, विधानसभेत आहे का त्यांचं बियाला? आता गल्लीतली तुरतुर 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 तुरतुर. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेच्या बाबतीत किती गळती लागलेली आहे, किती गळती लागलेली आहे, तुरतुर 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 ती गल्लीची साठीची आहे. त्यामुळं मला असं म्हणायचं आहे की हे दोन्ही सुद्धा राजकीय दिवाळखोर झालेली माणसं आहेत. आणि त्यातले त्यात मला तर म्हणायचं की आता उद्धव ठाकरेचा चिन्ह आणि पक्ष आता राहिलाय कुठं? त्याच्यामुळं उद्धव ठाकरेच्या बाबतीमध्ये मला हेच म्हणायचं आहे की उद्धव ठाकरेंनी आता बस झालं, जमत नसेल तर माणसानं काहीतरी ते काय ते चित्रवित्र काढतात, ते चित्रवित्र काढण्यामध्ये वेळ घालवावा.
तर आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज.